नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 15वे त्यातील समास पाचवा, ज्याचे की शीर्षक आहे चंचल लक्षण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 15वे समास पाचवा चंचल लक्षण. विश्वाची घडण नीट पाहिली तर अनंत जड पदार्थ, जीवनकलेने संपन्न अनंत प्राणी, विलक्षण विविधता आणि नियमानुसार व्यवस्था अशा चार गोष्टी आढळतात. विश्वाचे जे मूळ आहे त्याच्यामध्ये बीज रूपाने या चारही गोष्टी असल्या पाहिजेत. मूळ माया हे विश्वाचे मूळ आहे. प्रकृती व पुरुष अशी त्यास दोन अंगे आहेत. जड पदार्थांसाठी पंचभूतात्मक प्रकृती मानवी लागते, तर जीवनकलेसाठी अथवा जाणीवेसाठी पुरुष मानावा लागतो. विविधता कशी प्रगट होते हे सांगण्यासाठी तीन गुण मानतात आणि विश्वातील व्यवस्थेचा मालक आणि चालक म्हणून विश्वाचा अंतर्यामी अंतरात्मा मानतात. श्री समर्थांचे सांगणे असे की पुरुष आणि प्रकृती यांना अनुसरून तीन गुण आणि पंचभूते विश्वाचा कारभार करतात. या सर्वांमध्ये अंतरात्मा वडील आहे, श्रेष्ठ आहे. त्याच्या प्रेरणेने सर्व विश्व चाललेले असून तो मात्र बेपत्ता झाला आहे. त्याला शोधून काढून संतुष्ट करावा. प्राण्याचा देह हे देवालय आहे अशी कल्पना केली तर त्यामधील देव लपल्याप्रमाणे राहतो. देवालय पूजले की देवाला पावते हे खरे, पण त्या देवाची साक्षात गाठभेट कधीच होत नाही हे देखील तितकेच खरे आहे. त्या देवाचा किंवा अंतरात्म्याचा चमत्कार असा आहे की एकच एक अंतरात्मा सर्व ठिकाणी सर्व वस्तूंमध्ये पसरला तरी पण तो पुन्हा एकपणानेच राहिला. सगळ्यात वाटून पुन्हा आपला एकटाच्या एकटा असा तो जगदंतरीचा आत्मा ओळखावा. त्यासाठी अंतर्निष्ठ होऊन अलक्षी लक्ष लावण्याचा अभ्यास हवा.
सर्वांच्या देहात चंचल चळवळ करते. चंचल मनाने चंचलाचे विवरण केले तर पुरे पडत नाही. एकदेशी मन सर्वदेशी ब्रह्मास गवसणी घालू शकत नाही. यासाठी चंचल ओलांडून जावे. महत्तत्व किंवा महत्भूत म्हणजेच भगवंत होय. त्याच्यापर्यंत पोचले की उपासना पूर्ण होते व संपते. हरी. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध, दशक 15वे, समास 5वा, चंचल लक्षण. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. विश्व म्हणजे प्रकृती व पुरुष यांचा जणू काय खेळ आहे अशी कल्पना करून प्रथम विश्वरचनेचे वर्णन श्री समर्थ करतात. दोघा ऐसी तीन चालती, अगुणी अष्टधा प्रकृती, अदोर्ध सांडून वर्तती इंद्रफणी ऐसी. शक्तिमय प्रकृती आणि जाणीवमय पुरुष या उभयतांच्या मार्गदर्शनाखाली सत्व, रज, तम हे तीन गुण चालतात. तीन गुण आणि पंचभूते मिळून अष्टधा प्रकृती बनते. ती असते निर्गुण परब्रह्मातच, पण ती सूक्ष्म व चंचल आहे. एकीकडे अगदी वर निश्चळ परब्रह्म, तर दुसरीकडे अगदी खाली जड व चंचल पदार्थांनी भरलेले दृश्य विश्व आहे. परब्रह्म अव्यक्त तर विश्व व्यक्त असते. मांजर आणि सर्प जसे एकमेकांचे वैरी असतात, त्याचप्रमाणे व्यक्त व अव्यक्त एकमेकांच्या अगदी उलट असतात. व्यक्त अव्यक्ताला खाली दृश्यात खेचते, तर अव्यक्त दृश्य व्यक्ताला अदृश्यात नाहीसे करते. परब्रह्म निश्चळ म्हणून ते काहीच करीत नाही. दृश्य जडविश्व जडत्वामुळे काही करू शकत नाही. म्हणून या दोघांमध्ये वावरणारी सूक्ष्म व चंचल अष्टधा प्रकृती विश्वरचनेचा सगळा खेळ खेळते. पण तोंडे भक्षितो पणजा, मूल बापास मारी बोजा, चुकार्या गेला राजा चौघा जणांचा. सर्व विश्वाचा राजा आहे परब्रह्म. मूळ पुरुष आहे अंतरात्मा. त्याचा मुलगा सत्वगुण किंवा विष्णू, नातू रजोगुण किंवा ब्रह्मदेव आणि पणतू महेश किंवा तमोगुण होय. मूळ पुरुष अंतरात्मा पणजोबा आहे. अंतरात्मा ज्ञानमय असतो खरा, परंतु जीवनामध्ये अज्ञानाच्या पायी स्वस्वरूपाचे ज्ञान लोपते. अशा रीतीने तमोगुण म्हणजे अज्ञान अंतरात्म्यास म्हणजे ज्ञानास झाकून टाकतो. पणतोंडा पणजोबाला खाऊन टाकतो.
रजोगुण म्हणजे इंद्रिय सुखाची अनिवार्य लालसा. सत्वगुण म्हणजे स्वस्वरूपाकडील अभिरुची. रजोगुणाचा जोर झाल्यावर सत्वगुण लोपतो. माणूस इंद्रिय भोगाच्या नादी लागला की भगवंताला विसरतो. हे नकळत सहज युक्तीने घडून येते. मुलगा बापाला मोठ्या चातुर्याने मारून टाकतो. अज्ञानाच्या पायी स्वस्वरूपाचा लोप झाला आणि इंद्रिय सुख भोगण्यापायी स्वस्वरूपाकडे जाण्याची प्रवृत्ती नाहीशी झाली. अशा या चौघांच्या मारामारीमध्ये अखेर सर्वांचा राजा जे परब्रह्म ते हरवते. माणसाला परमात्म्य प्राप्ती होत नाही. देव देवालयामध्ये लपाला, देऊळ पूजिता पावे त्याला, सृष्टीमध्ये ज्याला त्याला ऐसेंची आहे. देवळात देव आहे, पण तो लपलेला आहे. देवळाची पूजा केली की देवाला ती पावते. जगात प्रत्येकाच्या बाबतीत असेच आहे. प्रत्येक पिंडात अंतरात्मा वास करतो, परंतु त्याचे प्रत्यक्ष दर्शन कोणास होत नाही. त्याची प्रत्यक्ष पूजा कोणास करता येत नाही. देहाची पूजा केली की ती अंतरात्म्याला पोचते. दोन्ही नामे एकास पडिली, लोकी नेमस्त कल्पिली, विवेके प्रत्यये पाहिली, तो एकची नाम. प्रकृती व पुरुष अशी दोन नावे लोकात वापरतात, पण लोकांनीच आपल्या कल्पनेने ती निर्माण केली आहेत. विचाराने आणि अनुभवाने पाहिले तर मूळ वस्तू एकच आहे असे आढळते. नाही पुरुष नावनिता, लोकी कल्पिले तत्वता, त्याचा बरा शोध घेता काहीच नाही. प्रकृती आणि पुरुष असे म्हणत असता स्त्री आणि पुरुष असा भास होतो, पण तेथे स्त्री नाही व पुरुषही नाही. ही लोकांची कल्पना आहे. ती कल्पना नीट तपासून पाहिली तर मुळात काहीच नाही असे आढळते. स्त्री नदी पुरुष खळाळ, ऐसे बोलती सकळ, विचार पाहता निवळ देह नाही. नदी ही स्त्री व ओढा हा पुरुष असे सगळे म्हणतात, पण विचार केला तर त्यांना काही स्त्री पुरुषांचे देह नाहीत असे समजते. पाणी मुळात एकच आहे, पण निरनिराळ्या वेलींमध्ये व झाडांमध्ये ते प्रगट होते. त्याचप्रमाणे अंतरात्मा एकच एक आहे. निरनिराळ्या जीव प्राण्यांमधून तो व्यक्तपणे आढळतो, तरी त्याचे एकटेपण भंगत नाही. आपण आपणास कळेना, पाहो जाता आकळेना, काशास काहीच मिळेना उदंडपणे. मी कोण हे आपले आपल्यालाच कळत नाही. ते पाहायला गेले तर खरा मी आकलन होत नाही. अफाटपणामुळे कशाचा कशाशीच मेळ बसत नाही.
एकलाची उदंड झाला, उदंडची एकला पडिला, आपणासी आपला गलबला सोसवेना. आपण अंतरात्मा आहोत. अंतरात्मा एकटाच आहे. त्याने असंख्य रूपे धारण केली, पण त्या असंख्य रूपांमध्ये तोच एकटा भरला. आपण स्वतःच पुष्कळ झाला खरा, परंतु हा पुष्कळपणाचा पसारा त्याला नकोसा झाला. एक असोन फुटी पडिली, फुटी असोन स्थिती एकली, विचित्र कळा पैसावली प्राणीमात्री. तो एकच आहे, पण फुटून पुष्कळ किंवा अनेक झाल्यासारखा दिसतो. पुष्कळपणाने किंवा अनेकपणाने असून सुद्धा पुन्हा त्याच्या एकटेपणाच्या अवस्थेत फरक पडत नाही. अनेकपणाने दिसून पुन्हा आपले एकटेपण भंगू न देण्याची अंतरात्म्याची ही मोठी विलक्षण कला सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी पसरली आहे. वल्लीमध्ये जलसंचरे, कोरडेपणे हे वावरे, वोले वाचून न थिरे काही केल्या. वनस्पतींमध्ये पाणी भरून असते. ओलावा असल्याखेरीज वनस्पती जगूच शकत नाही, पण बाहेरून ती कोरडी असते. <coughs> झाडांमध्ये केली आळी, झाडे धावती निराळी, कित्येक झाडे अंतराळी उडोन जाती. झाडाला पाणी मिळावे म्हणून त्याच्या मुळाशी आळे करतात. पाणी मिळाल्याने झाड आकाशात उंच वाढते. काही झाडे आकाशात उडून जातात. झाडांच्या अंतर्यामी मुळापासून शेंड्यापर्यंत पाणी भरलेले असते, पण बाहेरून ते कोरडे दिसते. त्याचप्रमाणे <coughs> अंतरात्मा सर्व प्राण्यांमध्ये भरलेला आहे. तो बाहेरून दिसत नाही इतकेच. माणूस, पशु, पक्षी इत्यादी प्राण्यांचे देह झाडेच आहेत. अंतरात्मा हेच सर्वांचे जीवन आहे. माफ करा. भूमीपासून वेगळी झाली, परिते नाहीत वाळली, निराळीच बळावली जेथ तेथे.
काही झाडे म्हणजे आकाशात उडून जाणारे पक्षी भूमीपासून वेगळी झाली म्हणून ती वाळत नाहीत. आकाशात वास्तव्य करून देखील त्यांची आपापल्या जागी वाढ होते. देवाकरिता चालती झाडे, देव नसता होती लाकडे, नीटची आहे कुवाडे सर्वथा नव्हे. अंतरात्म्यामुळे झाडे चालतात. त्यांच्या अंतर्यामी अंतरात्मा नसेल तर ती नुसती लाकडे होतात. यात काही गुप्त नाही, हे सगळे उघड आहे. झाडापासून झाडे होती, तेही अंतरिक्ष जाती, मुळाने भेदिली जगती कदापि नाही. झाडांपासून झाडे होतात, पण ती झाडे देखील वर आकाशात वाढतात. त्यांच्या मुळांनी पृथ्वीचा भेद केला असे कधीही घडत नाही. झाडास झाडे खात पाणी, घालून पाळिली प्रतिदिनी, बोलकी झाडे शब्दमथनी विचार घेती. झाडांचेच खतपाणी दुसऱ्या झाडांना मिळते आणि प्रत्येक दिवशी त्यांचे पालन व पोषण घडते. झाडांच्या पैकी जी बोलकी झाडे आहेत ती शब्दांचे मंथन करतात आणि त्यातील अर्थ किंवा विचार ग्रहण करतात. माणसे इतर माणसांना सांभाळतात आणि शिकवतात. हे सबंध विश्व तर निर्माण होऊन गेलेच आहे. विचारवंत त्याच्या निर्मितीविषयी अनेक कल्पना करतात. खरे म्हणजे सर्वांचे मूळ अंतरात्मा आहे. त्याची ओळखण करून घ्यावी. तो अंतर्यामी असल्याने त्याचे दर्शन होण्यास अंतर्निष्ठ व्हावे लागते. होणार तितुके आधीच झाले, मग कल्प कल्पून बोलिले, जाणतयासी समजले सकळ काही. जे काय व्हायचे ते आधीच होऊन गेले आहे. मग विचारवंत लोक निरनिराळ्या कल्पना करून त्याबद्दल सांगतात, पण या साऱ्या कल्पनाच असतात. जे खरे जाणते असतात त्यांना हे सगळे माहीत असते. माणूस स्वतःच्या बुद्धीप्रमाणे विश्वाच्या उत्पत्तीबद्दल कल्पना करतो. ती अखेर मानवी कल्पना आहे हे जाणते लोक ओळखतात. समजले तरी उमजेना, उमजले तरी समजेना, प्रत्यये विण अनुमानेना सकळ काही. एखाद्याला तर्काने कळले तरी त्याचे रहस्य ध्यानात येत नाही. एखाद्याला आले तरी तर्काने त्याची संगती लावता येत नाही. स्वानुभवाखेरीज आत्मसाक्षात्कारा वाचून या सगळ्याची बरोबर कल्पना करता येत नाही.
सर्वत्रांचा वडील कोण, हेची पहावी ओळखण, भेटे आपणास आपण जगदांतरे. या विश्वात सर्व तत्वांचा मूळ जनक कोण आहे त्याची ओळखण करून घ्यावी. मग जगाच्या अंतर्यामी आपल्याला आपलीच भेट होईल. आपण जगाच्या अंतरी व्यापून आहोत असा अनुभव येईल. अंतरनिष्ठांची उंच कोटी, बाहेर मुद्द्याची संगती खोटी, मूर्ख काये समजेल गोष्टी, शहाणे जाणती. अंतर्मुख होऊन अंतरात्म्याशी स्थिर होणाऱ्या पुरुषाची पातळी फार श्रेष्ठ असते. जे केवळ बहिर्मुख असतात त्यांची संगत बेकार असते. या गोष्टी मूर्खांना समजतच नाहीत, शहाण्यांना मात्र त्या समजतात. साधकाने आपले मन सूक्ष्म करून ते इतरांच्या मनात मिसळावे. अशाने ते विशाल होत जाईल आणि अखेर जगताशी एकरूप होईल. जोपर्यंत मन एकदेशी आहे तोपर्यंत परब्रह्माला ते पोचू शकत नाही. अंतरे राखता राजी, भलत्यास भलताच नवाजी, अंतरे न राखता भाजी मिळणार नाही. आपण जर लोकांचे अंतःकरण खुश ठेवले तर कोणी कोणाला मदत करतो, उपयोगी पडतो. पण लोकांना खुश ठेवले नाही तर मात्र भाजी सुद्धा खायला मिळणार नाही. ऐसे वर्तते प्रत्यक्ष, अलक्षी लावावे लक्ष, दक्षास भेटता दक्ष समाधान होते. जगातील व्यवहार हा असा आहे, प्रत्यक्ष अनुभव तसाच आहे. अलक्ष म्हणजे जेथे लक्ष लागणे कठीण जाते असे स्वस्वरूप, तेथे लक्ष लावावे. अलक्षी लक्ष लावण्यात जो तत्पर असतो त्याला दुसरा तसाच तत्पर माणूस भेटला की समाधान होते. मनास मिळता मन पाहोन येती निरंजन, चंचल चक्र उल्लंघून पैलाड जाती. आपले मन दुसऱ्याच्या मनाशी तदाकार करता येऊ लागले म्हणजे निरंजन परमात्म स्वरूप अनुभवण्याची शक्ती येते. चंचलाचे चक्र ओलांडून पलीकडे जाता येते. आपले मन दुसऱ्या मनाशी तदाकार करण्यामध्ये आपला मीपणा विरतो, कल्पना विराम पावते आणि वेगळेपणा खुंटतो. चंचलातून पलीकडे जाण्यास हे अतिशय उपयोगी पडते. एकदा जाऊन पाहोन आले, मग ते सन्निध देखिले, चर्मचक्षी लक्षिले नवचे कदा. चंचल ओलांडून जो एकदा निश्चळ ब्रह्म पाहून येतो त्यास ते स्वतःच्या सन्निधच दिसू लागते. आपल्या साध्या डोळ्यांनी ते कधी पाहता येत नाही, ज्ञानदृष्टीने ते पाहावे लागते. नाना शरीरी चंचल अखंड करी चळवळ, परब्रह्म ते निश्चळ सर्वा ठाई. चंचल रूप मन नाना प्रकारच्या देहांमध्ये अखंड चळवळ करीत असते, पण परब्रह्म मात्र निश्चल असून सर्व ठिकाणी राहते.
चंचल धावे एकीकडे, वोस पडे दुसरेकडे, चंचल पुरे सर्वाकडे, हे तो घडेना. चंचल आकुंचित व मर्यादित आहे. एका बाजूस ते गेले की दुसरी बाजू ओस पडते. चंचल हे सर्व ठिकाणी पुरे पडू शकत नाही. चंचल चंचलास पुरेना, आवघे चंचल विवरेना, निश्चल अपार अनुमाना कैसे येते. चंचल चंचलालाच पुरत नाही, अपुरे पडते. चंचलाने चंचलाचा सारा विस्तार आकलन होत नाही आणि निश्चल तर अपारच असल्याने ते माणसाच्या कल्पनेत येऊच शकत नाही. माणसाचे मन चंचल खरे, पण ते चंचलाचे समग्र ज्ञान करून घेऊ शकत नाही. विश्वाचा विस्तार चंचल खरा, पण तो मानवी अनुमानाच्या शक्तीबाहेर आहे. माणसाचे अनुमान चंचलाच्या बाबतीतच जेथे लटके पडते तेथे ते अनंत व अपार निश्चल परब्रह्माचे ज्ञान करून देईल हे शक्यच नाही. गगनी चालिली हवावी, कैसी पावेल पार पदवी, जाता मधेची विझावी, हा स्वभावची तिचा. दारूचा बाण आकाशात उडवला तर तो खूप वर जातो, परंतु तो आकाश ओलांडून पलीकडे जाऊ शकत नाही. तो मध्येच विझतो आणि असे होणे हा त्याचा स्वाभाविक गुण आहे. मनोधर्म एकदेशी, कैसा आकरील वस्तूसी, निर्गुण सांडून अपेसी, सर्व ब्रह्म म्हणे. त्याचप्रमाणे मानवाचे मन एकदेशी आहे आणि परब्रह्म सर्वदेशी आहे, म्हणून मन परब्रह्मास जाणू शकत नाही. दारूचा बाण जसा मध्येच विझतो त्याचप्रमाणे माणसाचे मन ब्रह्म शोधता शोधता मध्येच पराभूत होते व माघारी फिरते. अशी अपयशी माणसे निर्गुण सोडून सर्व ब्रह्मच आहे असे म्हणू लागतात. मूळ मायेपासून विश्वाचा पसारा आरंभ पावतो. मूळ मायेच्या ठिकाणी असणारी शुद्ध जाणीव व साम्यावस्था हेच भगवंताचे स्वरूप होय. तेथपर्यंत उपासना असते. ज्ञान व उपासना एकरूप होऊन अखेर ज्ञानाचे विज्ञान होते. नाही सारा सार विचार, तेथे अवघा अंधकार, खरे सांडून खोटे पोर नेणते घेते. जेथे सारासार विचार नसतो तेथे सारा अज्ञानाचा अंधार असतो. अजाण पोर ज्याप्रमाणे खरे टाकून खोटे घेते त्याप्रमाणे अज्ञानी माणूस सार टाकून असार घेतो.
ब्रह्मांडाचे महाकारण तेथून हे पंचीकरण, महावाक्याचे विवरण वेगळे असे. ब्रह्मांडाचा महाकारण देह म्हणजे मूळ माया होय. तिच्यातून पंचभूते आणि पंचभूतातून सगळे पंचीकरण झाले. परंतु महावाक्यांचे विवरण काही निराळेच आहे. ते पंचीकरणाच्या कक्षेत येत नाही. महत्तत्व महद्भूत तोची जाणावा भगवंत, उपासना हे समाप्त येथून झाली. महत्तत्व म्हणजे सर्व तत्वांमधील मोठे किंवा श्रेष्ठ तत्व. तो म्हणजे शुद्ध जाणीव किंवा जगज्ज्योती किंवा अंतरात्मा होय. महद्भूत म्हणजे सर्व भूत किंवा झालेल्या वस्तूंमध्ये श्रेष्ठ किंवा मोठी वस्तू. ती म्हणजे गुणसाम्य अवस्थेत असणारी मूळ माया होय. महत्तत्व आणि महद्भूत यांनाच भगवंत म्हणतात. उपासना होण्यासाठी जीव आणि शिव ही जोडी लागते, पण जीव शिवरूप बनला की ज्ञान होऊन उपासना संपते. म्हणून महत्तत्वापाशी उपासना समाप्त होते. कर्म, उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण, ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्मी. कर्म, उपासना आणि ज्ञान असे वेदाचे तीन विभाग आहेत. वेदांची हद्द ज्ञानापर्यंतच असते. परब्रह्माचा साक्षात अनुभव आला की ज्ञानाचे विज्ञान होते. विज्ञान अर्थात वेदाच्या पलीकडचे आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल लक्षण निरूपण नाम समास पाचवा. तर श्रोते हो, अशा रीतीने या ठिकाणी आपले दशक 15व्यामधील समास पाचव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरि.